नमस्कार. आज सोळा एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार. आज दुपारनंतर आणि रात्रीला अनेक जिल्ह्यात महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आणि काही जिल्ह्यामध्ये रात्रीला नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना या जिल्ह्यात मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि अमरावती या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असून उर्वरित जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान राहून अवकाळी पावसाचे सावट पुढील दोन दिवस कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाचे प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.